Nashik road उपनगरच्या गंधर्वनगरीतील एका नवीन इमारतीच्या बांधकामाच्या खड्ड्यात 19 जानेवारीला रात्रीच्या सुमारास 8 वर्षीय बालकाचा मृतदेह आढळला होता. शवविच्छेदन अहवालातून इमारतीवरून पडल्यानं छातीच्या बरगड्या तुटल्या होत्या, तसेच त्याच्यावर अनैसर्गिक कृत्य केल्याचंही निष्पन्न झालं होतं. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात पोस्कोसह अज्ञातांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा पोलिसांनी सखोल तपास सुरू केला होता. दरम्यान या मृत बालकाच्याच नात्यातील असलेल्या 11 वर्षीय अल्पवयीन संशयितानं त्याच्यावर वारंवार अनैसर्गिक कृत्य केल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी संशयित अल्पवयीन मुलास ताब्यात घेऊन बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. या परिसरातील CCTV footage पोलिसांनी तपासले असता मृत 8 वर्षीय बालक पतंगामागे धावताना इमारतीवरून खाली खड्ड्यात पडला. यात त्याला गंभीर मार लागल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी पतंगही मिळाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या गुन्ह्याचा पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास उपनगर आणि नाशिक रोडच्या गुन्हे शोध पथकानं केला आहे.